हो का, आपल्या शाळेच्या ह्या सीताफळच्या झाडाला किती सीताफळ लागलेत बघा. आणि हे खरंच अक्षरशः सीताफळ हे झाडावर पिकलेलं आहे. इतकं छान हे सीताफळ लागलेलं आहे. आपण हे सीताफळ काढूया. हा, असू दे. हे का, हे काढलेलं आहे. हे धरस. अजून आता सीताफळ बघा किती लागलेले आहेत. आपण ती सीताफळ काढून पिकवणार. एक सीताफळ हे बघा पाखरांनी खाऊन गेले. हे पण आपण काय करूया, तोडूया आणि पिकू घालूया. हे एक तोडलेलं आहे. हे बघा, हे दोन साधी झाली. अजून तिथं एक आहे. हा, हे बघा इथे एक आहे, की नाही? हा, हे बघा इथे एक आहे. हे दिसलं पाहिजे का? हां, हे धर. तिच्याकडे तिचं पण घे. अजून आहे का बघा. हां, तिथे एक आहे का? कुठं? हां, थांब. आपण पिकू घालूया शाळेत.
सरका सरका तर साईडला सरका.
नाही पिकत आले, नाही आले. हां, हे पण पिकलंय बघा.
इधर दूर हातात.
एवढी सीताफळ सापडलेली आहे. हा, हे बघा किती सीताफळ सापडलेली. एवढी सीताफळ आपल्या हे सीताफळच्या झाडाची सापडलेली आहेत. आणखीन आता बघा किती
चार पाच सहा सात आठ.
मॅडम इथे का?
आठ आठ आहेत. हा, असू दे वरती, ते छोटं आहे, पाखरांना असू दे. का बस कर. हे काय मुलांना सांगा?
सीताफळ.
सीताफळ. हे सीताफळ मी कुठून आणले? कुठून आणले?
झाडावरून.
कुठल्या झाडावरून? आपल्या शाळेच्या बागेतल्या झाडावरून आपण हे सीताफळ आणलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पिकून पण मगाशी दोन सीताफळ खाल्लेली मी तुम्हाला दाखवलेली. आता आपण आणखीन सीताफळ पिकलेत का बघायला गेलं तर आपल्याला ही दोन सीताफळं झाडावरच पिकलेली सापडलेली आहेत. म्हणजे ही पाडाची सीताफळ आहेत, तसेच पाडाची. आणि ही जी सापडलेली ही अजून म्हणजे ह्याला डोळे येऊन गेलेले आहेत पण अजून पिकली नाहीत. ही आपण काय करूया, पिकू घालूया. आणि तिथं आता आपण बघितलं की दोन सीताफळ पक्ष्यांनी खाल्लेले आहेत. आता आपल्या वर्गात पण आपण बघतो की नाही, कितीतरी पक्षी बघा, चिमण्या असू देत किंवा छोटे छोटे आणखीन पक्षी बघा, पोपट हे वगैरे येतात, येतात की नाही आपल्या वर्गात? म्हणजे तुम्ही ज्यावेळेला खेळायला जाता त्यावेळेला ते खिडक्यातून आत येतात, तुमच्या बेंचवर चिमण्या बसतात. त्याचबरोबर बघा आपण जी झाडं लावलेली आहेत सीताफळाची, त्या सीताफळाच्या झाडावर सुद्धा पिकल्यानंतर सीताफळ आपण काय रोज जातोय का अभ्यासाच्या नादात? जात नाही आपण त्या झाडाकडे, पण ते पक्षी त्या झाडावर बसतात आणि ते सीताफळ पिकलं किंवा पाडाला आलं की काय करतात, खाऊन जातात. म्हणजे त्यांचं पोट भरतं पक्ष्यांचं, बरोबर आहे. आता आपण सुद्धा ह्या कुठल्या झाडाखाली बसलोय? पिंपळाच्या झाडाखाली बसलोय. झाडांचे खूप फायदे आहेत आपल्याला. झाडानं आपण झाड लावलं की झाड सुद्धा आपल्याला काही ना काहीतरी देतच असतं. झाडाकडे देणं हा खूप चांगला एक गुण आहे. आता त्याच प्रकारे बघा, आपण आता ही झाडाची पिकलेली सीताफळ आणलेली आहेत. ह्या सीताफळमध्ये बिया किती असतात रे? कोण सांगते बिया?
असंख्य.
असंख्य, असंख्य, बर, असंख्य, भरपूर. आ किती?
अनकाउंटेबल.
अनकाउंटेबल. बर, किती छान सांगते बघा. ती काय म्हणते? अनकाउंटेबल. स्वरानं सांगितले अनकाउंटेबल, मोजता येत नाही. असं काय नाही, आपण मोजायचं म्हटलं तरी मोजू शकतोय. हा, असंख्य असतात असं नाही आहे, अनेक असतात आपण म्हणू. आता बघा, याच्यामध्ये किती बिया असतात? अनेक बिया असतात. किती बिया असतात? अनेक बिया.
अनेक.
आपल्याला माहिती आहे, एक बिया असणारी फळं आणि अनेक बिया असणारी फळं. तर याच्यामध्ये सीताफळामध्ये किती बिया आहेत? अनेक बिया आहेत, है की नाही? मग आता आपण ही सीताफळ मी तुम्हाला खायला देणार आहे, बरोबर आहे? तर ते सीताफळ आपण आता वाटायचं आहे, खायचं आहे. कोण कोण खाणार आहे? कोण कोण खाणार आहे?
मी.
हा, सगळ्यांना देऊया, सगळ्यांना देऊया. अगदी आपण छोट्यापासून सुरुवात करूया. आणि शाळेच्या बागेतले सीताफळाचं म्हणजे हे फळ आहे म्हटल्यावरती गोड पण लागणार आहे, बरोबर आहे? तर चला, फोडू काही सीताफळ?
हो.
हो का, सीताफळ मी फोडलेलं आहे, फोडलेलं आहे. हां, आता हे सीताफळ मी आता खायला देणार आहे. हां, सुरुवात करूया आपण. थांब थांब थांब, गडबड करायची नाही.
हळू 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 घ्या.
गडबड सगळ्यांना मिळते, गडबड करायची नाही. पौष्टिक असतं, फळं खायची असतात. हे चांगलं. कोण राहिले? पहिलीच कोण राहिले का? पहिलीच कोण राहिले का सांगा. ठीक आहे, आता राहिलेल्यांना पण परत पिकल्यावर देऊया. हां, जी जी मुलं राहिलेली आहेत त्यांना आपण परत, आणि ही सीताफळ पिकली की त्यांना आपण देऊया. कोण राहिले? चला, राहिलेली घ्या, देऊया देऊया. आणि कोण राहिले?
युवराज.
हां,
स्वरा.
युवराज आहे की? युवराज घे तू, घे. अजून कोण राहिले? स्वराज अरुधर हे ग स्वरा धर. स्वरा नाव काय नाव तुझं? श्रेया. श्रेया धर. आता हे असं यायला लागले. आता अजून कोणतं घ्या? ठीक आहे, हां, बस सोड आता.